कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल अपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा अहिल्यानगर शहरात स्वच्छता रक्षक समिती आणि रोटरी क्लब यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी एका रॅलीचे आयोजन करण्यात आले होते सदस्य प्रतिभा धूत आणि ज्योतिदीपक यांच्या पुढाकाराने ही रॅली रविवारी पार पडली ज्यात नागरिकांचा मोठा सहभाग होता रॅलीची सुरुवात राष्ट्रगीताने झाली जॉगिंग ट्रॅक येथून रॅलीचा प्रारंभ होऊन ती उपनगरातील विविध भागांतून मार्गक्रमण करत होती जिथे स्वच्छतेचे महत्व पटवून दिले गेले ही रॅली पाईपलाईन रोड विस्तबाग चौक येथे जाऊन संपली या संपूर्ण मार्गावर समितीच्या सदस्यांनी आणि सहभागी नागरिकांनी स्वच्छतेबाबत जनजागृती केली या प्रयत्नांना नागरिकांकडून चांगला प्रतिसाद मिळाला एक बहुत बड़ी रैली हम लोगों ने निकाली है स्वच्छ संकल्प अहिल्यानगर बात क्या हुई कि जो यहाँ पर हम देख रहे हैं सब जगह जगह कचरों के ढेर प्लास्टिक के ढेर जो दिखाई दे रहे हैं उससे सभी नागरिक बहुत त्रस्त हो गए और सबको लगा कि हम सब सम्मिलित होके कोई बड़ा रैली या कुछ ऐसा करें कार्य जिससे कि लोगों को समझ में आए खासतौर से कॉरपोरेशन को और यहाँ के जो अधिकारी है उनको सबको समझ में आए कि भाई क्या जो इतनी दुर्दशा हो रही है उसका ठीक करने की बहुत आवश्यकता है इसके लिए रैली हम लोगों ने निकाली है और इसमें काफी लोग शामिल हुए मुझे इस बात की खुशी है कि मैंने जहां जहां मतलब जिनको लिया है जो भी संस्थाएं हैं वो सभी बहुत प्रेम से और सभी ने बहुत कार्य किया है मैं सबकी आभारी हूँ ये मेरे मन की संकल्पना बहुत समय से थी और हम हम लोग पहले स्वच्छता दूध पर एक हमने ग्रुप बनाया था उसके द्वारा हमने काफी जागरूक किया था नागरिकों को और अभी ये जो हो रहा है इससे और जागरूक होंगे नागरिक भी और साथ में हमारे कॉरपोरेशन और अधिकारी भी धन्यवाद स्वच्छ संकल्प अहिल्या नगर सा हा विषय घेन आज आम ही रैली आयोजित के लिए नगर शहरा जी हल्ली स्वच्छते संदर्भात जी दानादान उड़ा है जिक तिक कचरा अपन पहतो है आणि या संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती करणं अत्यंत महत्वाचं आहे आणि यासाठी म्हणून आम्ही नगर शहरातले सगळे रोटरी क्लब स्वच्छता रक्षक समिती हरियाली संस्था आणि युवान संस्था आणि प्रशांत दरेकर सर त्यांची संस्था आणि अशा अनेक वेगवेगळ्या छोट्या वेग छोट्या संस्था नगरमध्ये ज्या कार्यरत आहेत त्या सगळ्या संस्थांनी एकत्रित येऊन या नगर शहरातल्या नागरिकांमध्ये एक स्वच्छतेसंदर्भात आणि पुढील पिढीसाठी पुढील पिढीसाठी एक स्वच्छ वातावरण निर्मितीसाठी जनजागृती व्हावी या दृष्टीकोनातनं ही रॅलीचं आयोजन केलेलं आहे ह्या रॅलीसाठी आम्ही सगळे जॉगिंग पार्कमध्ये आज एकत्रित आलेलो आहोत आणि इथून आम्ही सायकल रॅली बाईक रॅली आणि पैदल रॅलीचं आयोजन आम्ही केलेलं आहे आणि इथून आता आम्ही सगळे हे रॅली मध्ये सहभागी झालेलो आहोत आणि इथून पुढे ही रॅली जाणार आहे नमस्ते स्वच्छता रक्षक समिती की मेंबर हूं सुधा खंडेलवाल और आम्हाला एकही मकसद हैंट क्लीन सिटी टुडे क्लीन सिटी टुमॉरो नमस्कार मी रोटेन दादासाहेब कणजोर आहे रोटरी क्लब ऑफ अहमदनगर आज आपण स्वच्छता प्रबोधन रॅलीच्या निमित्ताने शहरामध्ये जो काही कचरा आहे त्याचं व्यवस्थापन आणि त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकाने आपल्यामध्ये जी मानसिकता आहे त्या बदलण्याच्या दृष्टीने एक सामाजिक उपक्रम राबवत आहोत यामध्ये रोटरीचे सर्व क्लब त्याचप्रमाणे हरियाळी संस्था युवान संस्था शासकीय तंत्रनिकेतन या सर्व संघ संस्थांच्या माध्यमातून आज आपण ही एक रॅली आयोजित केली सायकल असोसिएशन यामध्ये पुढाकार घेत आपल्याला जनजागृती जी रॅली आहे ती रॅली करणार आहोत प्रत्येक नागरिकाने आपलं घर स्वच्छ ठेवलं तर आपली कॉलनी स्वच्छ होईल आणि आपली कॉलनी स्वच्छ झाली तर आपलं उपनगर आणि आपलं शहर स्वच्छ होईल आणि अशा पद्धतीने आपण भोपाळ इंदोर या सारख्या शहरांची उदाहरणं घेत असतो त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातील बारामती सारख्या शहरांचं उदाहरण घेतो आपल्या अहिल्यानगरचं उदाहरण हे जर करायचं असेल तर प्रत्येक नागरिकामधली ही मानसिकता बदलणं गरजेचं आहे आणि त्यासाठी कचरा व्यवस्थापन हे प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने करणं ही काळाची गरज झालेली आहे इथं सध्या कचरा न टाकता त्याचं व्यवस्थित विल्हेवाट लावणं हे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे आणि ही जबाबदारी जर प्रत्येकाने स्वीकारली तर मला असं वाटतं की प्रशासनावर ताण जो आहे तो ताण कमी होऊ शकेल आणि त्या माध्यमातून ही जनजागृती रॅली आयोजित केली या जनजागृती रॅलीच्या माध्यमातून मला असा विश्वास आहे की नक्कीच आपण प्रतिनिधी यतीन कांबळे अहिल्यानगर